हे शेकाजवळ इकडे बस. ती जरी कठोर माणूस असला तर त्याच्या डोळ्याला पाणी आल्याशिवाय राहत नाही. माणूस रडल्याशिवाय राहत नाही, बाई असो माणूस असो, पण रडायला सुद्धा माया पाहिजे, पाऊस यायला आभळ पाहिजे. या म्हणीप्रमाणे तुम्हाला रडू येईल का नाही मला नाही वाटत, पण मग रडू मात्र येत. कारण रडायला काही लोकाला एखाद्या बाई समोर चालता चालता रस्त्याने माणूस ठोकर लागून पडला, त्याच्या पायातून रक्त आला तर बाई तळतळ करते. ओळखीचा नसू द्या तरी ती तळतळ करते, बाई कुठला होता का बाई लय लागलं पडा बाई बिचारा माझ्या खत पडा. आणि एखाद्या बाईच्या समोर पूर्ण टेम्पो पलटवून द्या, दहा वीस भरून द्या, पण ती बाईला माया नाही दया नाही. ते काय म्हणती, मेली कुतड्यासारखे मेली माझ्या देखत पडली, सगळे पेलच होते. आता हे बघायला थोडीच होती पण. आणि गाणाऱ्याला हौस केव्हा येते, समोर माणूस जर ऐकत असला तर तो माणूस उत्साहाने गावतो, आणखी त्याच्यामध्ये काही ना काही भर टाकीत राहतो. नाही तर असंच आम्ही एक ठिकाणी गाणं गात होतो, समोर एक म्हातारं बसलं होतं, बाकीचे लोक कोणीच आहे आमच्याकडे ध्यानच देत नव्हतं, पण ते म्हातारं मात्र आमच्या समोर बसेल होतं, ड्युटी जवळ तेल घालीत होतं. पाच जणी असं असं आम्हाला वाटलं जाऊन दे एवढे नाही, पण एक तर दर्जी आहे, शंभर मधून एखादा होत नाही. त्यांना ऐकलं तर आम्ही त्याच्याकडे पाहून म्हणायचो, रातभर म्हणायचो. पुढे आरतीचा टाइम आला, म्हातारं उठलं, थोडं जागरण थंड झालं, म्हातारं उठलं, लगेलं गेलं, तरी आम्ही थोडं थांबलो, म्हातारं ते चालू होतं, कंपनी पाहतो होता. हा बरं आहे, चांगलं ऐकू राहिलं, पण त्याचं कळलं केव्हा सगळं झाल्यावर. तसं तसं आपले नवीन जोडपं आहे तुमच्यासाठी. जसं तुम्ही ही चिमणी दुसऱ्याच्या घरून आणली, डीजे लावून वाजत गाजत इथपर्यंत आणली, तुम्ही आणली, परंतु विचारा त्या बापाला ज्याने मुलगी वाटी लावली तिला, विचारा त्या आईला जिने मुलगी वाटी लावली तिला, तिच्या हृदयात काय दुःख होतं. अरे विचारा त्या मामा भासी वाटी लावली त्याला. म्हणून गाणं ऐका, गाण्याचे बोल आहे चिमणी माझी माहेरी. या गाण्यामध्ये कोणी नाचत नाही, फक्त एवढंच लक्षात ठेवा, या गाण्यामध्ये एखादं जर रडायला लागलं त्याला हसू नका, मध्येच कोणी उठू नका, नाहीतर मग आमचं गाणं चालू राहील. बाईनं आणायची घरातून चहा, चहाकडे ध्यान गेलं की गाण्याचा गाण्याची चव जाते. नाहीतर एखाद्या वेळी म्हणलं लग्नाचं गाणं चालू आहे, चला साड्या वाटून देऊ, पाहुणे जायचे सकाळी, असं काही करू नका.
चिमणी माझी मायरी,
राशील कुटवारी,
चिमणी माझी मायरी,
राशील कुटावारी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
दुसऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परया घरी,
आ चिमणी माझी मायारी,
राशील कुठावर,
चिमणी माझी मायारी,
राशील कुठावरी,
लग्न झाल्यावर जान बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जान ताईला,
सासर घरी,
लग्न झाल्यावर जान बाईला परया घरी.
जवर माय तवर माहेर, खेळतो चिमणे टुगु डोळ्याच्या समोर,
खेळत होती चिमणी तू डोळ्याच्या समार, खेळत होती चिमणी तू डोळ्याच्या समार,
रात पाखरा पर,
जशी मारली बरारी,
रात हरणा पर,
जशी मारली बरारी,
लग्न झाल्यावर जाण बाईला, आल्यावर जाण बाईला,
परया दुसऱ्याच्या घरी.
नऊ महिने गर्भात वागविले तुला, शेवटीला चिमणे सोडून जासीन मजिला,
शेवटीला चिमणी सोडून जाशील मजला, शेवटीला चिमणी सोडून जाशील मजला,
जायचं तुझ्या घरी,
सुखान संसार करी,
जायचं तुझ्या घर,
बाई सुखान संसार करी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
नवऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला परया घरी, चिमणी मा
घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला.
परया घरी.
मुलीचे दात आई बापाच्या घरोबर कुठं असते रे? जवर लहान बाई तवर माहेर,
खेळत होती चिमणे तू ग डोळ्याच्या समोर, खेळत होती चिमणे तू ग डोळ्याच्या समोर.
लहान मुलगी असते ना अंगणात खेळते, अरे ते अंगण भरवून दिसतंय, ओले ओले पाय, ओले ओले हात, लुटू लुटू चालणं, ते बबड बबलणं बोलणं. आई त्या मुलीकडे पाहते, आपल्या साऱ्या दुःखाचा तिला विसर पडतोय, आनंदाने ती नाचते.
मुलगी लहानाची मोठी होते. आई तिच्याकडे पाहतच राहते, खेळतच असते. मुलगी लहानाची मोठी वाढायला लागते, बालवाडीत शिक्षण करायला घ्यायला जाते. पहिलीपासून दुसरी, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, बारावी पर्यंत शाळा शिकते. अरे आई वडील शेतकरी असेल, शेतावर काम करतात. एकटी मुलगी असते, दिवसभर शाळेत जाते, घरी येते. घरामध्ये झाडझूड करून आई बाप घरी नसताना एका कोपऱ्यात अभ्यास करत बसते. आई शेतावून येते, मुलगी अभ्यास करते. नवऱ्याला कळते, बघा हो आपली चिमणी किती अभ्यास करते, किती हुशार आहे माझी चिमणी, एकटीच आहे. अहो सकाळचं लिहित असेल, हाका मारा तिला. अरे ती आई हाका मारते, आई जवळ जाते. बोलते, चिमणे अगं तू कुठवर येणार आहे, बस कर ना आता. अरे मुलगी वाढत जाते. आई बापाच्या लक्षात नसते मुलगी केव्हा मोठी होते. बारावी शिकून पास होते. तो मुलीचा वडील मित्रासमोर मारुतीच्या पारावर बसतोय. मित्र जवळ येतात, कळवतात, रामभाऊ तुमच्या मुलीचं लग्न करता का? अरे लग्न हा शब्द नवीन नाही. आजवर ऐकलं ते परक्याच्या मुलीचं, आज ऐकलं ते स्वतःच्या मुलीचं. एखादा दगड छातीवरती पडावा असा धसका बसतो, लटलट कापा लागतो, विचार करतो, म्हणजे चिकुली लग्नाला आली, मला कळलं नाही. अरे तसाच मित्रातून उठतो, घरी जातो. घरी येतो, घरी कोणी नसतं, एकटाच येतो. विचार करतोय, माझी मुलगी लग्नाला आली, मला कळलं नाही. बायको येते, तोपर्यंत त्याचा विसार पडतोय. बायको आली की स्वयंपाक करते, ताट तांब्या वाढवून देते, जेवायला बसणार. तेवढ्या फोनचा आवाज येतोय. फोन हातात घेतोय, कानाला लावतोय. फोन ऐकला का समोर तो ताट बाजूला लोटतोय. बाई बघते, का हो?